नमस्कार मंडळी, तर आजच्या जेवणामध्ये काय आपण बघणार आहोत, तर आपण इकडे छान असं कांदा टोमॅटो वगैरे सर्व कापून घेतलेलं आहे. इकडे छान असं वरण शिजून घेतलेलं आहे. आपण त्याला छान अशी फोडणी देणार आहोत. त्यानंतर इकडे पालकची भाजी छान अशी वाफून घेतलेली आहे, तिलाही आपण फोडणी वगैरे देणार आहोत. त्यानंतर इकडे छान असा भात शिजून घेतलेला आहे. तर आपण छान असं जिरे, मोहरी, लसूण फोडणीसाठी टाकलेलं आहे. तर आपण आता वरणाला फोडणी देणार आहोत. त्यानंतर आपण लसूण छान असा फोडणीला हे झाल्यानंतर आपण त्यामध्ये थोडीशी हिरवी मिरची कापून टाकणार आहोत. त्यानंतर थोडासा टोमॅटो, तर सर्व एकत्र छान असं करून घेणार आहोत. छान अशी फोडणी झाल्यानंतर त्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकून घेणार आहोत. तर ती तेलामध्ये छान अशी एकत्र करून घेणार आहोत आणि याला छान असं परतू देणार आहोत. तर छान अशी फोडणी तयार झाल्यानंतर आपण त्यामध्ये छान असं वरण शिजलेली डाळ टाकणार आहोत. तर आपली छान अशी डाळ आता फोडणीला टाकलेली आहे. तर आपलं वरण तयार झालेलं आहे. तर आपण इकडे छान अशी पालकची भाजी वाफवून घेतलेली आहे. त्यानंतर इकडे छान असा टोमॅटो, कांदा आणि लसूण कापून घेतलेला आहे. तर इकडे कढई तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपण आता जिरे टाकून घेणार आहोत. त्यानंतर इकडे हिरवी मिरची, लसूण आणि नमक बारीक करून घेतलेलं आहे. तर आपण आता पालकची भाजी बनवणार आहोत. तर त्यामध्ये आपण जिरे टाकलेले आहेत. त्यानंतर आपण लसूण टाकणार आहोत. तर लसूण छान अशी फोडणी करणार आहोत लसूणची. तर आपण आता त्यामध्ये कांदा टाकणार आहोत परतायला. तर कांदा छान असा परतून घेणार आहोत लालसर होईपर्यंत. आपला कांदा छान असा लालसर परतलेला आहे. त्यामध्ये आपण आता टोमॅटो टाकणार आहोत. तर टोमॅटो छान असा परतून घेणार आहोत. त्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेणार आहोत.
तर हे छान असं परतून घेणार आहोत थोड्या वेळ. तर छान असं टोमॅटो आणि कांदा मॅश झालेले आहेत. तर आपण आता यामध्ये वाफून घेतलेली पालकची भाजी टाकणार आहोत. ते सर्व छान असं एकत्र करून घेणार आहोत. त्यामध्ये आपल्याला जेवढी तिखट पाहिजे तेवढी आपण इकडे हिरव्या मिरच्याचं लसूण, हिरवी मिरची आणि नमक एकत्र करून मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. ते आपल्याला जेवढी तिखट भाजी पाहिजे तेवढी टाकून घेऊया. तर हे सर्व आपण आता एकत्र करून घेणार आहोत छान असं मिक्स. तर आपण भाजीमध्ये आता थोडंसं शेंगदाण्याचा कूट टाकून घेणार आहोत आणि त्याला थोडंसं दहा मिनटं शिजू देणार आहोत. तर आपली अशा प्रकारे पालकची भाजी छान अशी तयार झालेली आहे. तुम्ही पाणी टाकू शकता किंवा सुकीही बनवू शकता किंवा तुम्हाला पाणी टाकून आवडत असेल तर पाणी टाकूनही बनवू शकता. तर आपण आता यासोबत छान अशा भाकरी बनवणार आहोत. तर अशा प्रकारे आपली ज्वारीची भाकरी तयार झालेली आहे. तर आपण तव्यावर छान अशी भाजून घेत आहोत. तर तुम्हाला माझा स्वयंपाक कसा वाटतो, जर तुम्हाला आयडिया आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपली इकडे भाकरी तयार झालेली आहे. त्यानंतर इकडे पालकची भाजी तयार झालेली आहे. त्यानंतर इकडे छान असं वरणही फोडणी देऊन छान तयार झालेलं आहे. इकडे भातही शिजून झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला माझ्या गावरान भाज्या आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.